नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक वीस जून. वीस जूनच्या महत्त्वाच्या घटना. वीस जून अठराशे सदतीस इंग्लंडची राणीपदी व्हिक्टोरिया यजमान झाल्या. वीस जून अठराशे चाळीस सॅम्युअल मोर्स यांना टेलिग्राफचा पेटंट मिळाला. वीस जून अठराशे त्रेसष्ट वेस्ट व्हर्जिनिया अमेरिकेचे पस्तीसावे राज्य बनले. वीस वीस जून अठराशे सत्त्याहत्तर अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी कॅनडामध्ये जगातील कॅनडामधील कॅनडामध्ये जगातील पहिल्या व्यावसायिक दूरध्वनी सेवेची सुरुवात केली. वीस जून अठराशे सत्त्याऐंशी देशातील मुंबई येथील सर्वाधिक गर्दीचे स्टेशन व्हिक्टोरिया टर्मिनस सुरू झाले. वीस जून अठराशे नव्याण्णव केम्ब्रिज विद्यापीठाच्या ट्रायपॉस या गणिताच्या अंतिम परीक्षेत रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे पहिल्या वर्गात पहिले आल्यामुळे त्यांना सिनियर रॅगलर होण्याचा बहुमान मिळाला. वीस जून एकोणीसशे एकवीस टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना झाली. वीस जून एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची स्थापना झाली. वीस जून एकोणीसशे नव्वद सात पॉईंट चार मेगावॅटच्या भूकंपात इराणमध्ये पन्नास हजार लोक ठार तर दीड लाख लोक जखमी झाले. वीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीतर्फे राज्यातील पहिली मुलींची सैनिकी शाळा पुण्याजवळ सुरू झाली. वीस जून एक दोन हजार परवेज मुशर्रफ पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष झाले. वीस जूनचे महत्त्वाचे जन्म. वीस जून अठराशे एकोणसत्तर किर्लोस्कर उद्योग समूहाचे संस्थापक लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न. वीस जून एकोणीसशे पंधरा चीनी इंग्लिश दिग्दर्शक आणि पटकथाकार टेरेन्स यंग यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. वीस जून एकोणीसशे वीस लोकशाही पद्धतीने निवडण्यात आलेले नेपाळचे पहिले पंतप्रधान कम्युनिस्ट नेते मनमोहन अधिकारी यांचा जन्म.
तर त्यांचा मृत्यू सव्वीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. वीस जून एकोणीसशे वीस जून एकोणीसशे एकोणचाळीस जलदगती गोलंदाज व राष्ट्रीय निवड समितीचे अध्यक्ष रमाकांत देसाई यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. वीस जून एकोणीसशे बावन्न भारतीय लेखक आणि कवी विक्रम सेठ यांचा जन्म. वीस जून एकोणीसशे चोपन्न इंग्लिश क्रिकेटपटू ॲलन लॅम्ब यांचा जन्म. वीस जून एकोणीसशे बावन्न क्रिकेटपटू पारस म्हांब्रे यांचा जन्म. वीस जूनचे महत्त्वाचे मृत्यू. वीस जून सोळाशे अडुसष्ट जर्मनीतील संस्कृत विद्वान आणि धर्मप्रसारक हेनरिच रॉथ यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा अठरा डिसेंबर सोळाशे वीस. वीस जून अठराशे सदतीस इंग्लंडचा राजा विल्यम चौथा यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकवीस ऑगस्ट सतराशे पासष्ट. वीस जून एकोणीसशे सतरा अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ जेम्स मेसन क्राफ्ट यांचे निधन. वीस जून एकोणीसशे सत्त्याऐंशी जागतिक कीर्तीचे पक्षीतज्ज्ञ, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे एक संस्थापक पद्मविभूषण डॉक्टर सलीम अली यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा नोव्हेंबर अठराशे शहाण्णव. वीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव मराठीतले शायर भाऊसाहेब पाटणकर उर्फ जिंदादिल यांचे निधन. वीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव राष्ट्रपती पुरस्कार मिळवणारे निर्माते व दिग्दर्शक बासू भट्टाचार्य यांचे निधन. वीस जून दोन हजार आठ अभिनेते चंद्रकांत गोखले यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात जानेवारी एकोणीसशे एकवीस. वीस जून एक दोन हजार तेरा भारतीय पत्रकार टिकी रत्नागुर यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.